नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अखेर उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवर आता शिवसेनेत पक्षप्रवेश करण्यासाठी अक्षरशः रांगा लागल्या आहेत. त्यांनी दाखवून दिलाय की बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचे खरे वारसदार तेच आहे. शिंदे ने शिवसेना चोरली असली तरी देखील खरी शिवसेना ही उद्धव ठाकरे यांचीच आहे आणि ती त्यांनाच मिळणार असा विश्वास शिवसैनिकांना आहे. खरे कुटुंब प्रमुख उद्धव ठाकरेच आहे. शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणारे ते एकमेव यशस्वी मुख्यमंत्री सुद्धा आहे. मात्र शिवसेना फुटल्यानंतर ठाकरे राजकारणातून संपले, राहिलेले लोकसुद्धा त्यांना सोडून जातील असं बोललं गेलं. मात्र उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून पुन्हा एकदा शिवसेनेत मोठमोठे पक्षप्रवेश होत आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया कोणत्या नेत्याने पक्षप्रवेश केले आहेत ते. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पहिला महत्त्वाचा पक्षप्रवेश झाला आहे मीरा भाईंदरमधील अजित पवार गटाचे इम्रान हाशमी, आनंद सिंग आणि भाजपच्या स्वप्नाली म्हात्रे यांनी त्यांच्या सहकार्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सर्वांचे पक्षात स्वागत केले आहे. यावेळी शिवसेना नेते राजन विचारे, जिल्हाप्रमुख प्रभाकर म्हात्रे, जिल्हा संघटक नीलम ढवण, जिल्हा समन्वयक मनोज मयेकर तसेच इतर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. तर दुसरा महत्त्वाचा पक्षप्रवेश कल्याणमधील शिवाजीनगर व अशोकनगर येथील शिंदे गटाच्या उपशहर संघटक कांचन लोंढे यांनी आज मातोश्री येथील त्यांच्या सहकार्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. यावेळी शिवसेना उपनेते विजय साळवी, जिल्हाप्रमुख अल्पेश भोईर तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. तर तिसरा महत्त्वाचा प्रवेश झालाय उल्हासनगरमधील रिपाई गवई गटाचे शहर अध्यक्ष प्रशांत धांडे यांनी भाजपचे शहर उपाध्यक्ष अशोक सुरेश सकट यांनी त्यांच्या सहकार्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी शिवबंधन बांधून त्यांचे पक्षात स्वागत केले आहे. यावेळी शिवसेना नेते सचिन खासदार, सचिव खासदार अनिल देसाई, शिवसेना उपनेते संपर्क प्रमुख गुरुनाथ खोत, जिल्हा प्रमुख धनंजय बोंडारे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. तर मित्रांनो, चौथा महत्त्वाचा पक्षप्रवेश झाला आहे शिंदे गटाचे बीड जिल्हा प्रमुख कुंडलिक खाडे यांनी त्यांच्या सहकार्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी त्यांच्या मनगटावर शिवबंधन बांधून पक्षात स्वागत केले आहे. यावेळी शिवसेना नेते सुभाष देसाई, शिवसेना नेते अंबादास दानवे तसेच बीड जिल्ह्यातील इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. पाचवा अत्यंत महत्त्वाचा पक्षप्रवेश झाला आहे बदलापूरमधील अजित पवार गटाचे निलेश थिटे आणि चित्रा थिटे यांनी त्यांच्या सहकार्यासह भूमिसेनेचे अध्यक्ष राजाभाऊ सरनोबत तसेच खडगवली भागातील कार्यकर्त्यांनी मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भगवा हाती देऊन त्यांचे पक्षात स्वागत केले आहे. यावेळी शिवसेना नेते सचिव विनायक राऊत आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. जणू निवडणुकीच्या तोंडावरती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करण्यासाठी आता रांगा लागल्याचं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.